नमस्कार मित्रांनो, एक्सपायर औषधांना फेकू नका, आहेत अनेक फायदे, असा करा औषधांचा वापर. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या घरात दररोज औषधे आणली जातात. त्यातील औषधं वापरात येतात तर काही फेकून दिली जातात, कारण ती एक्सपायर झालेली असतात. या एक्सपायर झालेल्या औषधांचा पुन्हा वापर करता येतो. तुमच्या घरात एक्सपायर झालेली औषधे पडून असतील आणि तुम्ही ती फेकून देण्याचा विचार करत असाल तर थांबा, ही बातमी तुमच्या कामाची आहे. आज आम्ही तुम्हाला वापरात न येणाऱ्या औषधांचे काही उपयोग सांगणार आहोत जे तुमच्या कामी येतील. झाडांवर फवारणीसाठी वापरा औषधे. तुम्ही एक्सपायर झालेली औषधे पावडरमध्ये बारीक करू शकता, नंतर त्यांना स्प्रे बाटली साठवून ठेवू शकता आणि रोपांवर फवारणी करू शकता. हे तुमच्या झाडांना प्रोटीन देण्याचे काम करेल. तुमच्या झाडांच्या मुळांशी गोळ्यांची भुकटी टाकू शकता, जे तुमच्या झाडांवर खतांसारखे काम करेल. त्यामुळे झाडांची वाढ चांगली होईल. वॉश बेसिन साफ करा. तुम्ही वॉश बेसिन साफ करण्यासाठी देखील या गोळ्यांचा वापर करू शकता. तुम्हाला फक्त या औषधांची पावडर आणि बेकिंग सोडा गरम पाण्यात मिसळून ब्लॉकेजमध्ये ओतावे लागेल. हे ब्लॉक सिंक उघडेल. गोळ्यांच्या रॅपरचा असा करा वापर. औषधांवरील कव्हरही देखील तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. आपण कितीही भांडी घासली तरी ती काळवंडलेली दिसतात. तुम्ही ही भांडी लक्क करण्यासाठी औषधांचे रॅपर वापरू शकता. या रॅपर्सला फक्त पाण्यात उकळवा, त्यानंतर घरातील भांडी स्वच्छ करण्यासाठी आणि भांड्यांची पुन्हा चमक येण्यासाठी या रॅपरचा उपयोग होतो. टॉयलेट क्लीनर म्हणून वापरा. काही औषधे टॉयलेट क्लीनर म्हणून वापरली जाऊ शकतात. तुम्ही औषधं पाण्यात मिसळून त्याने शौचालय स्वच्छ करू शकता, यामुळे शौचालयातील किटाणू मरतील. धन्यवाद.